विद्यार्थी मित्रांनो, मानसशास्त्रामधली एक संकल्पना आहे जी आपण सहज वापरतो, तर ती तुम्हाला इथे समजून सांगणार आहे. बुद्धी गुणांक. जनरली आपल्याकडे तुम्ही शिक्षक झाल्यानंतर पालक वगैरे येतील आणि ते म्हणतील, सर किंवा मॅडम, आमच्या मुलाचा IQ खूप चांगला आहे किंवा खूप कमी आहे, असा उल्लेख करताना पालक तुमच्याकडे दिसतील. म्हणजे आफ्टर सिलेक्शन सुद्धा तुम्हाला शिक्षक झाल्यानंतर सुद्धा ही संकल्पना लोक जे आहेत जागरूक पालक येऊन बोलतील आणि तुम्हाला आता परीक्षेला पण आहे, परीक्षेमध्ये खूप महत्त्वाची संकल्पना आहे बुद्धिगुणांक, IQ, ज्याला IQ म्हणजे काय असं म्हटलं जातं. तर IQ कसा काढायचा हे मानसशास्त्रामध्ये दिलेलं आहे. तर ही बेसिक गोष्ट आहे, अगदी 12वीच्या मानसशास्त्रामध्ये आहे. आणि तुम्हाला जे सुविचार प्रकाशनाचे D.Ed पुस्तक आहेत तिथे पण आहे, D.Ed B.Ed सगळीकडे. तर बुद्धिगुणांक कसा काढायचा, तर याच्यामध्ये मग पर्याय देत असताना बऱ्याचदा या पर्यायामध्ये खाली वर करेल असतं. मानसिक वय म्हणजेच MA mental age भागिले शारीरिक वय म्हणजेच CA जे आहे ते शारीरिक वय, फिजिकली एखादा वय आणि त्याच्यानंतर मानसिक वय, मेंटल एज एखाद्याचं किती आहे तर ते वर टाकायचं. शारीरिक वय हे आपल्याला फिक्स माहीत असतं, एखाद्याचा मुलगा किती वर्षाचा आहे तर ते शारीरिक वय आणि गुणिले याला 100 करायचं. यावरून आपल्याला बुद्धी गुणांक काढता येतो, IQ काढता येतो. न्यूटनचा IQ जास्त होता असं आपण म्हणत असतो, तर तो IQ, न्यूटनचा IQ जास्त होता म्हणजे नेमकं काय होतं, तर त्यांचं मानसिक वय जास्त होतं न्यूटनचं, तर मानसिक वय जास्त होतं, ज्याचं मानसिक वय जास्त त्याचा बुद्धिगुणांक जास्त येत असतो. मानसिक वय समजा एखादा लहान मुलगा आहे तो 10 वर्षासारखी मॅच्युरिटी दाखवतो आणि शारीरिक वय मात्र त्याचं 5च वर्षाचं आहे. 5 वर्षाचा मुलगा आहे पण मॅच्युरिटी मात्र त्याच्यामध्ये 10 वर्षाची आहे आणि गुणिले 100 म्हणजेच तो मुलगा बुद्धिमान आहे, त्याचा IQ चांगला आहे. तर हे तुम्हाला उत्तर कसं काढावं लागेल, 5 1 5 आणि 5 2 10 म्हणजे त्याचा IQ 200 आहे. म्हणजे अलौकिक बुद्धिमत्तेचा विद्यार्थी आहे तर त्याचा IQ 200 आहे. तर या पद्धतीने IQ काढायचा, बुद्धिगुणांक काढायचा. बुद्धिगुणांकाची संकल्पना ही मानसशास्त्रातली अगदी महत्त्वाची संकल्पना आहे. शाळेमध्ये समजा तुमच्याकडे 50 मुलं आहेत, एखाद्या वर्गामध्ये 30 मुलं आहेत, शिक्षक म्हणून तुम्हाला प्रत्येकाची बौद्धिक क्षमता माहीत असली पाहिजे विद्यार्थ्यांची, आणि बौद्धिक क्षमता माहीत असल्यामुळे तुम्ही काय करू शकता, त्यानुसार त्यांना टास्क देऊ शकता. अध्ययन करत असताना मग एखाद्याची स्पीड जास्त असते, एखाद्याची कमी असते, तर त्याचं कारण काय, तर IQ त्या ठिकाणी महत्त्वाचा रोल बजावतो. एखादा विद्यार्थी सामान्य बुद्धीचा असतो परंतु मेहनत खूप घेतो, मग याच्यामध्ये उलटही होऊ शकतं. एखाद्याचं मानसिक वय हे काय असतं, इथे 8 वर्षच असतं आणि शारीरिक वय मात्र 10 वर्ष. म्हणजे हा विद्यार्थी 2 वर्ष याची प्रगती जरा मागे असते. दिसायला तो वयाने ठोंब्या असतो, मोठा दिसतो 10 वर्षाचा, परंतु त्याचं मानसिक वय कमी असेल, म्हणजेच त्याचा बुद्ध्यांक जो आहे IQ आहे, तर तो कमी निघणार आहे. इथं 8/10 जर पाहिलं आपण, 8/10 आणि गुणिले 100 असं जर केलात तुम्ही, बेचोक 8 बेपंचे 10, 5 1 5, 5 2 10, म्हणजेच 20 चौक 80, म्हणजे त्याचा 100 पेक्षा कमी बुद्ध्यांक आहे, 100 पेक्षा कमी बुद्ध्यांक आहे. मग या पद्धतीने तुम्हाला जर बुद्ध्यांकाची संकल्पना कळाली तर जेव्हा प्राथमिक शिक्षक व्हाल तुम्ही, माध्यमिक शिक्षक व्हाल, तर आपल्या विद्यार्थ्याकडे प्रत्येकाची बौद्धिक पातळी वेगळी आहे असं समजून तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देणार. अध्ययन अध्यापन करत असताना, ह्या गोष्टी तुम्ही आपल्या डोळ्यासमोर ठेवल्यात तर मग जो ॲव्हरेज स्टुडंट आहे आता याचा बुद्ध्यांक कमी आहे आणि जो IQ जास्त असलेला आहे, दोघांनाही तुम्हाला शिकवत असताना, अध्यापन करताना न्याय द्यायचा आहे. आणि तो न्याय देत असताना या ठिकाणी ही संकल्पना तुमची ॲज अ शिक्षक म्हणून, टीचर म्हणून क्लिअर असली पाहिजे. 12वीच्या मानसशास्त्रामध्ये मग काही उदाहरणं दिलीत काही विद्यार्थ्यांचे. इथे एक ईशा नावाची विद्यार्थिनी आहे. ईशा ती व्यक्ती म्हटलं इथे, तिचं मानसिक वय या ठिकाणी 12 आहे. तर मानसिक वय या ठिकाणी 12 आहे एक. तर त्या ईशाचं मानसिक वय 12 आहे. अर्थातच तिचं शारीरिक वय पण बघावं लागेल तिचा बुद्धिगुणांक काढण्यासाठी. तर मग जेव्हा आपल्याला फॉर्म्युला विचारला जातो, कधी कधी फॅक्च्युअल प्रश्न विचारतो, तेव्हा मानसिक वय वर घ्यायचं आहे. मानसिक वय या ठिकाणी जर जास्त आहे 12, शारीरिक वय त्या मुलीचं 10 वर्ष आहे. शारीरिक वय 10 वर्ष या ठिकाणी आहे. मानसिक व शारीरिक वय यांचा संबंध, मानसिक वय शारीरिक वयापेक्षा जास्त आहे, याचा अर्थ बुद्ध्यांक जास्त आहे. कधी कधी इथंच थेरॉटिकल प्रश्न विचारतील, मानसिक वय हे शारीरिक वयापेक्षा जास्त आहे तेव्हा तो विद्यार्थी कसा आहे, तर त्याचा बुद्धिगुणांक जास्त आहे, त्याचा IQ जास्त आहे. मग या ईशाचा IQ किती आहे, तर कॅल्क्युलेट करून काढल्यानंतर 120 तुम्हाला भेटणार आहे. 120 म्हणजेच 12. असे 2-4 वेळा तुम्ही काढलं की मग ही संकल्पना पाठ होते. मानसिक वय 12, शारीरिक वय तिचं 10 गुणिले 100 असं केलात, हा शून्य हा शून्य कटला, म्हणजेच किती झाले 12 गुणिले 10 म्हणजेच 120. मग सामान्यपेक्षा अधिक आहे ही मुलगी, तर ही मुलगी कुठल्या कॅटेगरीत जाईल, तर सामान्यपेक्षा ही मुलगी अधिक आहे. तर हे लक्षात ठेवायचं, म्हणजे सामान्य विद्यार्थ्यापेक्षा अधिक आहे.
आता दुसरा विद्यार्थी या ठिकाणी दिलेला आहे अंकित. अंकितचं मानसिक वय किती आहे? 10 वर्ष आणि शारीरिक वय पण 10 आहे. तर दोन्हीकडे 10 10च आहे. शारीरिक वय आणि मानसिक वय हे दोन्हीही सारखंच आहे. मग फॉर्म्युल्यात तुम्ही टाकणार शारीरिक वय मानसिक वय दोन्ही सारखं आहे, म्हणजे 10 भागिले 10 आणि गुणिले 100 येणार आहे. 10 भागिले 10 हा शून्य कटला, हा शून्य इकडचा जरी काटला किंवा वरचा जरी कट केला तर चालतो. 10 10 100. म्हणजे हा विद्यार्थी कसा आहे असं तुम्हाला फॅक्च्युअल प्रश्न विचारतील. एखाद्या विद्यार्थ्याचा बुद्धिगुणांक IQ हा 100 असेल तर त्या विद्यार्थ्याचा म्हणजे तो विद्यार्थी कोणत्या वर्गामध्ये मोडेल असं विचारतील. सामान्यपेक्षा अधिक, सामान्य, सामान्यपेक्षा कमी असं विचारतील. तर हा विद्यार्थी सामान्य आहे, ज्याला आपण ॲव्हरेज म्हणतो, ॲव्हरेज स्टुडंट आहे. आणि हा राजेश नावाचा विद्यार्थी तुमच्या समोर दिसतोय, तर याचा बिचाऱ्याचा प्रॉब्लेम आहे. राजेश या ठिकाणी त्याचं मानसिक वय 8च आहे, मेंटल एज त्याचं वर घेतलं 8 आणि भागिले 10, तर राजेश मानसिक वय शारीरिक वयापेक्षा त्याचं कमी आहे, मानसिक वय शारीरिक वयापेक्षा सुद्धा कमी आहे. आणि त्याचा बुद्धिगणांक कॅल्क्युलेट करून काढला तुम्ही, गुणिले 100 असं जर केलं तर हे शून्य कटला, हे शून्य कटला, 8 10 80. तर सामान्यपेक्षा हा विद्यार्थी कसा आहे? एका विद्यार्थ्याचा बुद्धिगुणांक 80 आहे तर सामान्यपेक्षा हा विद्यार्थी कसा आहे? तर सामान्यपेक्षा हा विद्यार्थी कमी आहे असं तुम्हाला पर्यायातून उत्तर लिहायचं आहे. परीक्षेच्या दृष्टिकोनातही ही संकल्पना महत्त्वाची आहे. ऑन फील्ड जेव्हा तुम्ही शाळेत शिक्षक म्हणून जाणार आहे तेव्हा सुद्धा ही महत्त्वाची आहे. सर्व शिक्षकांनी ही डोळ्यासमोर ठेवूनच विद्यार्थ्यांना अध्यापन केलं पाहिजे. अध्यापन करत असताना तुम्ही आपलं आपलं अध्यापनच करताय आणि विद्यार्थी बसलेले आहेत, एखादा सामान्य आहे, एखादा सामान्यपेक्षा अधिक आहे, एखादा ॲव्हरेज स्टुडंट आहे आणि तुमची आपली बडबड कथन पद्धतीने तुम्ही टीचिंग करताय तर प्रभावी अध्यापन होणार नाही. प्रभावी अध्यापन होण्यासाठी विद्यार्थ्याचा बुद्धिगुणांक IQ ही संकल्पना तुमच्या डोळ्यात सतत असली पाहिजे. जे विद्यार्थी ॲव्हरेज आहेत तर त्यांच्याकडे तुमचं जास्त लक्ष असलं पाहिजे. जे विद्यार्थी सामान्यपेक्षा आणखी कमी आहेत, ज्यांचा बुद्ध्यांक 80पेक्षा खाली, त्यांच्याकडे अजून जास्त अधिक लक्ष दिलं पाहिजे. आता हे विद्यार्थी मग जीवनात सक्सेस होणार नाहीत का? तर शिक्षक चांगला मिळाला, शिक्षकाने जर यांच्याकडे लक्ष दिलं, त्यांच्याकडून थोडी अधिक मेहनत करून घेतली तर हा विद्यार्थी जो बुद्धिगुणांक जास्त असलेला, IQ जास्त असलेला विद्यार्थी त्याच्याही पुढे जाऊ शकतो. अशी उदाहरणं आपण समाजामध्ये पाहतो. आपण पाहतो की आपल्या शाळेमध्ये टॉपर जो आहे, माझ्याच शाळेमधला जो टॉपर आहे तर टॉपरने पानटपरी टाकलेली आहे, जो टॉपर विद्यार्थी आहे, आणि जो ॲव्हरेज होता तो अमेरिकेमध्ये इंजिनियर आहे. अशी उदाहरणं आपण समाजात पण पाहतो. ज्याचा IQ जास्त आहे पण ॲव्हरेज होता, त्याने काय केले, मेहनत केली, त्याला शिक्षक मार्गदर्शक चांगले भेटले. म्हणून बुद्धिगुणांक ही संकल्पना प्रत्येक शिक्षकाची क्लिअर असली पाहिजे. आणि बुद्धिगुणांक IQ जर क्लिअर म्हणजे ती संकल्पना क्लिअर असेल तर तो अध्यापन करताना प्रभावी अध्यापन करेल, अशा विद्यार्थ्याकडून अधिक मेहनत करून घेईल. जो विद्यार्थी आता अमेरिकेत इंजिनियर आहे टेक्सास नावाच्या प्रांतामध्ये, मग त्याच्याकडून त्याच्या गुरुजींनी, त्याच्या शिक्षकांनी खूप जास्त मेहनत करून घेतली आणि हे विद्यार्थी तुमचं ऐकतात पण, हे सामान्यपेक्षा कमी आहेत तर ते तुम्हाला घाबरून असतात शिक्षकांना आणि ऐकतात, त्यांच्याकडून तुम्ही जास्त मेहनत करून घ्यायची. ते आपल्या भावी आयुष्यामध्ये म्हणा किंवा अध्ययन करत असताना, अभ्यास करत असताना, अध्ययन म्हणजेच काय, अभ्यास करत असताना खूप चांगली प्रगती करतील. आता तुम्हाला कृती 2 दिली. कृती 2 मध्ये काही उदाहरणं दिलेली आहेत की आभा नावाची ही प्रतिभावंत मुलगी आहे, तिचं शारीरिक वय 8 वर्षे आहे आणि मानसिक वय 14 वर्षे आहे. तिचा बुद्धिगुणांक काढा. हा बुद्धिगुणांक काढून सगळ्यांनी कमेंट्समध्ये टाकायचे. जे TETची मुलं आहेत ते पण, आणि जे पालक बघतायत हा व्हिडिओ तर त्यांनी पण सगळ्यांनी हा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळीकडे शेअर करा. कारण आपल्या मुलाचा ॲज अ पालक म्हणून, पॅरेंट म्हणून बुद्धिगुणांक किती आहे हा पण तुम्हाला कळला पाहिजे. तर या ठिकाणी बघा, आभा नावाची स्टुडंट आहेत, एक विद्यार्थी नाही, प्रतिभावंत आहे म्हणजे खूप हुशार आहे, तिच्याकडे प्रतिभा आहे. तिचं शारीरिक वय 8 वर्ष आणि मानसिक वय मात्र 14 वर्ष आहे. मग तिचा बुद्धिगुणांक काढायचा. हे आता कॅल्क्युलेशन तुम्हाला कळालं. तर मानसिक वय भागिले शारीरिक आणि गुणिले त्या ठिकाणी 100, त्याच्यावरून तुम्हाला बुद्धिगुणांक काढता येतो. हा बुद्धिगुणांक काढायचा आणि कमेंटमध्ये टाकायचा आहे. मयूरला अध्ययन अक्षमता आहे, त्याचं शारीरिक वय 8 वर्षे आहे आणि मानसिक वय 6 वर्षे आहे, त्याचा बुद्धिगुणांक काढा. हे 12वीच्या मानसशास्त्रामधले उदाहरण आहेत. 12वीचं मानसशास्त्र बेसिक आहे, सगळ्यांनी एक ओव्हरलुक केलं पाहिजे. आणि नंतर मग शशिकांत अन्नदाते वगैरे मानसशास्त्राचे खूप चांगले पुस्तक आहेत. तर मग ज्यांना आपली बॅच करायची आहे TET आणि CTETची वगैरे, तर त्यांनी कळवायचे. माझा नंबर मी टाकलेला आहे, अत्यंत माफक फीमध्ये आपण बॅच घेत असतो. मग तुम्हाला प्रश्न विचारला जातो, एक फॅक्च्युअल प्रश्न येतो की बुद्धिगुणांक ही संकल्पना शोधली कोण किंवा हा फॉर्म्युला शोधली कोण? तर जर्मन मानसशास्त्रज्ञ विल्यम स्टर्न. तर जर्मन मानसशास्त्रज्ञ विल्यम स्टर्न हा एक फॅक्च्युअल क्वेश्चन येऊ शकतो. यांनी 1912मध्ये, आपण 1912मध्ये कुठे होतो बघा इतिहासामध्ये, आपली 1912मध्ये कोलकात्याहून दिल्लीला राजधानी हालत होती, तेव्हा लॉर्ड हार्डिंगवर बॉम्ब टाकला होता. म्हणजे आपण बॉम्ब वगैरे टाकण्यात तिथेच होतो, पण यांनी तिथे शोध लावला होता त्याच काळामध्ये. तर जर्मन म्हणजे युरोपातला देश आहे. तर जर्मन मानसशास्त्रज्ञ विल्यम स्टर्न यांनी 1912मध्ये सर्वप्रथम मानसिक वय आणि शारीरिक वय यांच्या गुणोत्तराच्या स्वरूपामध्ये बुद्धिगुणांक. आता हे 12वीचं पुस्तक आहे, पेज नंबर 15 आहे. ज्यांना पुस्तक हवंय तर त्यांनी पण मला कमेंट्स करा, मी तुम्हाला पुस्तक देतो. हे तर बेसिक पुस्तक आहे. तर स्टर्न यांनी ही संकल्पना मांडली. स्टर्न यांनी सूत्राद्वारे बुद्धिगुणांकाचं मापन केलं पहिल्यांदाच. त्यानंतर टर्मन यांनी मानसिक वय, शारीरिक वय यांच्या गुणोत्तराला 100ने गुणलं. टर्मनने अजून त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट केलेली आहे. मानसिक वय आणि शारीरिक वय यांच्या गुणोत्तराला त्यांनी 100ने गुणून सूत्रात सुधारणा केली आणि मग सूत्र त्यांनी तयार केलेलं आहे. अगोदर यांनी काय केलंय स्टर्न, तर स्टर्न यांनी सूत्राद्वारे बुद्धिगुणांकाचं मापन करण्याचा प्रयत्न केलाय, पण त्यांनी फक्त मेंटल एज आणि बॉडी एज एवढंच काढलं होतं. पण गुणिले 100 असा या सूत्रामध्ये डेव्हलपमेंट करण्याचं काम टर्मन यांनी केलंय. जर काही फॅक्च्युअल आलं तर टर्मन आणि स्टर्न हे दोन शास्त्रज्ञ तुम्हाला लक्षात ठेवायचे, जेणेकरून म्हणजे कसलाही प्रश्न आला तर तुम्हाला यावरती सोडवता येतो. तर मानसिक वय ही संकल्पना सर्वप्रथम कोणी वापरली होती असे विचारतील. फक्त मेंटल एज, मानसिक वय ही संकल्पना कोणी वापरली होती, इथे मात्र शास्त्रज्ञ लक्षात ठेवायचे अल्फ्रेड बिने. TET असेल, CTET असेल, एक तरी शास्त्रज्ञ येतोच तुम्हाला कमीत कमी आहे. आणि अल्फ्रेड बिने यांनी मानसिक वय ही संकल्पना वापरलेली आहे. अल्फ्रेड बिने यांच्यामध्ये व्यक्तीचा मानसिक विकास तिच्या शारीरिक वया इतकाच असतो असे नाही. मेंटली एखादा विद्यार्थी ब्रेन त्याचा म्हणजे खूप IQ चांगला असू शकतो. अल्फ्रेड बिने यांनी विशिष्ट वयोगटासाठी त्यासाठी टेस्ट घेतल्यात, उपचाचण्या तयार केल्या होत्या. म्हणजे आपल्याला सुद्धा मग चाचण्या घ्याव्या लागतील. आता तुम्ही म्हणा प्रत्येक विद्यार्थ्याचा IQ काय त्याच्या याच्यामध्ये लिव्हिंग सर्टिफिकेटवर टाकायचं नाही आपल्याला, किंवा कुठे वहीमध्ये त्याच्या छापायचा नाही. जी डायरी विद्यार्थ्याला दिली जाते आता शाळेमधून, तर तशी डायरी तुम्ही पण जिल्हा परिषद शाळा असेल, गव्हर्नमेंट शाळा, तुम्ही जिथे म्हणून जॉईन होणार आहे तिथे सगळ्यांना एक वैयक्तिक पर्सनल डायरी द्या. मग त्या डायरीमध्ये वगैरे आपल्याला लिहायचं नाही, तर त्यासाठी काही उपचाचण्या घ्यायच्या आहेत. अल्फ्रेड बिने यांनी जशा घेतल्यात तशा उपचाचण्या घ्यायच्यात, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक विद्यार्थ्या मानसिक वयाचा एक अंदाज येणार आहे. मानसिक वयाचं मापन केलं, व्यक्ती ज्या विशिष्ट वयासाठीची चाचणी अचूकपणे सोडवते ते वय म्हणजे त्या व्यक्तीचं मानसिक वय. एखादी चाचणी अचूक सोडवते तर मानसिक वय आणि मानसिक वयाची संकल्पना तर या ठिकाणी आपण उदाहरणं घेतलेले आहेत, तर या उदाहरणावरून तुमची अगदी क्लिअर झालेली आहे. तर मग ज्यांना आपले लेक्चर करायचे तर त्यांनी कमेंट्स करा. CTET आणि TET ह्या दोन्ही बॅचेस आपल्याकडे चालू आहेत, खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. विशेषतः जो पहिला पेपर आहे D.Ed तर याच्यामध्ये सगळेच विषय आहेत, इतिहास, भूगोल, राज्यघटना, म्हणजे अगदी MPSCच्या वरचा अभ्यास येतो. MPSCची कंबाईन परीक्षा आहे किंवा राज्यसेवा आहे तर त्यापेक्षा इकडे सिलेबस जास्त आहे. कारण D.Ed असताना तुम्हाला सगळे विषय तुम्ही वाचलेले होते, तर सगळे विषय तिथं इथं अर्थशास्त्र आहे, विज्ञान आहे, भूगोल आहे, समाजसुधारक आहेत त्यामध्ये. मग सगळ्या विषयाचं आपल्याकडे स्पेशल स्पेशल एक वेगळी वेगळी बॅच आहे. तर मी D.Ed.च्या मुलांना ते सगळाच ॲक्सेस देऊन टाकतो. त्याच्यामुळे जे पहिल्या पेपरची तयारी करतात किंवा दुसऱ्या पेपरची तयारी करतात, मग त्यामुळे त्यांना प्रचंड फायदा होतो. इतिहासचे प्रश्न म्हणजे GSचे जे 30 प्रश्न आहेत, पहिल्या पेपरचं स्ट्रक्चर कसं आहे तर तुम्हाला सांगतो 30 30 30 आहे. 30 मार्काचं GS आहे, म्हणजे त्याला तुम्ही GK म्हणू शकता. 30 मार्काचं मराठी आहे, 30 मार्काचं इंग्रजी आहे. इंग्रजी मराठी पण स्पेशल आहे आपल्याकडे. इंग्रजी आहे, मराठी आहे 30 मार्काचं आणि 30 मार्काचं मग मानसशास्त्र वगैरे मूल्यमापन तो विषय आणि गणित बुद्धिमत्ता 30 मार्काचा आहे. बरेच जण गणिताचं खूप बाऊ करतात, तर गणित तुमचं सोपंच येतं. बऱ्याचदा रिपीटेड जे मागच्या परीक्षेला आलेलं होतं तेच. ही पात्रता परीक्षा, इथे नोकरी नाही, TET आणि CTET, त्यामुळे फार हार्ड नसते पेपर. तर मग असे 30 30 30 30चे पार्ट पडतात पहिल्या पेपरचे. पहिल्या पेपरला मी स्वतः पास झालेला आहे पहिल्या पेपरला, तर त्याच्यामुळे, कारण माझं D.Ed.च होतं, मी पहिलाच पेपर प्रयोग म्हणून दिला होता, म्हणजे त्याच्यामुळे माझे TET pass आहे आणि मी TET पण पास आहे. तर मग माझं मराठी इंग्रजी पण मी खूप भर देतो, कारण इथे मार्क तुमचे चुकत नाहीत. TETची तयारी करणारे जे विद्यार्थी तर त्यांचे मार्क चुकतच नाहीत. मराठी, इंग्रजी आणि गणित बुद्धिमत्ता हे तीन विषय खूप हक्काचे आहेत. हे तीन विषय केल्यामुळे मी माझं तलाठी म्हणून सिलेक्शन झालेलं होतं. तर गणित बुद्धिमत्ता, तर या तीन विषयामुळं तलाठी म्हणून सिलेक्शन झालं होतं. इंग्रजीत आणि मराठीत मला आउट ऑफ होते जेव्हा माझं जळगावला तलाठी म्हणून सिलेक्शन झालेलं होतं. आणि GS MPSCमुळे डेव्हलप झालेलं आहे. GSमधलं कसलं आला तर GSचे 30 प्रश्न आहेत आणि मानसशास्त्र जो आहे तर त्याच्यावर आपण स्पेशल फोकस करणार. मानसशास्त्र, मूल्यमापन आणि अध्यापन पद्धती असे सगळे मिळून 30 प्रश्न आहेत. बाजारामध्ये एक शशिकांत अन्नदाते यांचं पुस्तक तुम्हाला येतं, के सागर पब्लिकेशन आहे, ते पुस्तक घ्यायचं. आणि त्याच्यानंतर मी 11वी 12वीचे हे PDF आहेत किंवा बाजारात तुम्हाला जर मिळाले तर ठीक आहे, नसतं हे PDF print out करा. ज्यांना हवेत तर त्यांनी मला मेसेज करा व्हॉट्सअपला. माझा हा नंबर आहे 9588475185. तर ज्यांना बॅच जॉईन करायची तर त्यांनी पण मला फोन करा, मेसेज करा. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ही कन्सेप्ट तुमची क्लिअर झाली असेल तर कृपया शेअर करा. सगळ्या पालकांना पण शेअर करा. नुसते शिक्षकाचीच ही जबाबदारी नाही, शारीरिक वय, मानसिक वय जे जागृत पालक आहेत त्यांनाही कळालं पाहिजे आपल्या मुलाचा IQ जास्त आहे का कमी आहे, त्याच्यानुसार आई वडील त्याला ट्रीटमेंट देतील. धन्यवाद मित्रांनो.